गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो याआधी या श्रेणीतले आपण दोन घटक बघितलेले आहेत. म्हणजे काय, अशाब्दिक आकृत्या मोजणे या प्रकारात आपण दोन भाग बघितलेत. पहिला भाग ज्यामध्ये आपण रेषाखंड मोजले, दुसरा भाग ज्यामध्ये आपण चौकोन किंवा चौरस मोजले. या भागात आपण त्रिकोण मोजणार आहोत. हा घटक बुद्धिमत्ता पेपर मधील आहे, पण याची सुरुवात करायला थोडंसं गणिताकडे वळावं लागतं. त्रिकोण आधी समजावून घेऊ, मग बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून प्रश्न समजावून घेऊ. ठीक आहे, आधी त्रिकोण समजावून घेऊ. त्रिकोण कशाला म्हणतात? त्रिकोण एक साधी व्याख्या आहे. कोन म्हणजे काय? दोन रेषाखंड जेव्हा एकमेकांना एका ठिकाणी जुळतात तेव्हा त्यांच्या याच्यामध्ये जो कोपरा तयार होतो याला आपण सोप्या भाषेत कोन म्हणू शकतो. ठीक आहे, हा झाला एक कोन. याचं वाचन कसं करतात? याचं वाचन जर इथं ए असेल, या बिंदूला बी नाव असेल आणि इथं सी असेल तर या कोनाचं वाचन असं करतात, कोन ABC. म्हणजे हा जो मधला आहे ना, या बी अक्षराजवळ हा कोन झालेला आहे असं वाचन होतं. ठीक आहे, मग हा कोन आहे काय आहे? हे मी काढलेली आकृती कोणती आहे? कोन. मग एक कोन असेल, आता इथं त्रिकोण आहे. त्रि म्हणजे तीन, त्रि म्हणजे तीन, त्रिकोण म्हणजे बघा आता मी इथे एक आकृती काढतो, ह्याला तीन कोपरे दिसतात का ते बघा. तुम्ही हा घटक आधी बघितलेला असेल, अगदी दुसरी तिसरी चौथी पासून शेप्स मध्ये इंग्लिश मध्ये बघितला असेल ट्रायंगल म्हणून, पण थोडा रिवाइज होईल. ठीक आहे, बघा याच्यामध्ये हा एक कोपरा आहे, हा एक कोपरा आहे, हा एक कोपरा आहे. कोपरा म्हणजे कोन. ठीक आहे, आता आपण याला नावं देऊ ए, बी आणि सी. म्हणजे हे तीन बिंदू झाले, या तीन बिंदूंना शिरोबिंदू म्हणतात. मग आता आपण असं म्हणू शकतो त्रिकोणाला किती शिरोबिंदू असतात? तीन शिरोबिंदू. किती शिरोबिंदू? तीन शिरोबिंदू असतात. ठीक आहे, बघा त्रिकोणाला तीन शिरोबिंदू, पहिला मुद्दा आपण लक्षात घेतला. शिरोबिंदू ए, शिरोबिंदू बी आणि शिरोबिंदू सी. त्यानंतर त्रिकोणाला तीन बाजू असतात, एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू. मग या तीनही बाजूची नावं मी लिहितो. बाजू बा किंवा इथं असं लिहितो बाजू AB जी ही आहे ती लिहिली. ठीक आहे, एक रेष मारतो. त्यानंतर बाजू BC ही आहे, दोन रेषा मारल्यात BC, आणि नंतर इथं तीन रेषा मारल्यात बाजू बाजू AC. किती झाले? बाजू AC. अशा प्रकारे तीन बाजू आहेत या त्रिकोणाला. किती बाजू आहेत? हा पुढचा मुद्दा आपल्या लक्षात आला. ओके, त्रिकोणाला तीन बाजू आहेत. ठीक आहे. त्यानंतर आता महत्वाचा मुद्दा, त्रिकोण तीन कोन आहेत म्हणजे तीन कोपरे आहेत का बघू. बघा, हा पहिला कोपरा, याला मोजताना आपण काय करणार, कोन इथला कोपरा जर मोजायचा असेल तर इकडून मोजायचा, BAC कोन असा घेतला BAC, म्हणजे हा मधलं जे अक्षर आलं ना इथं कोन झालाय, याच्या जवळचा कोन आपण मोजला, कोन BAC. आता याच्या जवळचा मोजू, इथला जर मोजायचा असेल तर इकडून असा मोजावा लागेल, कोन ABC हा असा आला लक्षात, म्हणजे या बी सेंटरला आला म्हणजे तिथं कोन झाला. त्यानंतर कोन BCA किंवा ACB कसंही वाचलं तरी चालेल, खालून वाचलं तरी चालतं, वरतून वाचलं तरी, म्हणजे क्लॉकवाईज वाचलं तरी चालेल, विरुद्ध क्लॉकवाईज, घटीवत वाचलं तरी चालेल, प्रतिघटीवत वाचलं तरी चालेल. तीन प्रकारे म्हणता येतं, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, घटीवत, बरोबर, प्रतिघटीवत किंवा घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. ठीक आहे, आता आपण घड्याळाच्या दिशेनेच वाचू. BCA म्हणजे या सी जवळचा कोन मोजला. अशा प्रकारे तीन गोष्टी आपण लक्षात घेतल्या. त्रिकोणाला तीन कोन असतात. किती कोन असतात? तीन कोन असतात. ही तिसरी बाब. पहिली बाब पाहिली, त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. दुसरी बाब, त्रिकोणाला तीन बाजू असतात. ठीक आहे, तीन बाजू असतात आणि त्रिकोणाला तीन कोन असतात. आता मी एक मुद्दा असा म्हणतो, माझं चुकतंय का बरोबर आहे ते समजावून सांगा. ठीक आहे, बघा यामध्ये तीन बाजू आहेत, बरोबर आहे, या तीन बाजू आहेत, हा तीन बाजू आहेत की नाही तिथं. आता याचा त्रिकोण होईल का? 1 2 3 याचा त्रिकोण होईल का? का बरं होत नाही? जुळलेले आहेत का बाजू? नाही. तीनही बाजू किंवा तीनही शिरोबिंदू एकमेकांना जुळलेले असायला हवेत. बघा बरं, आता तीनही शिरोबिंदूंचे एकमेकांना जुळलेले आहेत. हेच तीन शिरोबिंदू मी आता इथं आहे समजा, इथून काढला एक बिंदू, एक बाजू, दुसरी बाजू आणि तिसरी बाजू. आता होईल का त्रिकोण? हो. त्रिकोण ही आकृती होण्यासाठी तीन शिरोबिंदू हे एकमेकांना जुळलेले असायला हवेत. समजा इथे एक बिंदू काढला, इथे एक बिंदू काढला आणि इथे एक बिंदू काढला, याचा त्रिकोण होईल का? हो. हे तीन त्रिकोण जोडलेले असले की झाला, हा जोडला, हे बघा हा झाला, म्हणजे कोणतेही तीन बिंदू, पण एका रेषेतल्या याचा होतो का? एका रेषेत तीन बिंदू आहे, हा एक बिंदू आहे, हा हे सॉरी ओके, बघा इथून मी जोडलाय, होईल का? नाही. महत्वाचा मुद्दा परत सांगतो, तीन एकरेषीय बिंदूंचा त्रिकोण होत नाही, तीन एकाच रेषेतल्या बिंदूंचा त्रिकोण होत नाही. पण तीन नैकरेषीय म्हणजे जे तीन बिंदू एका रेषेत नाहीत त्यांचाच त्रिकोण होतो. समजलं? ओके, संकल्पना तुमच्या लक्षात आली असेल त्रिकोणाची. ही आपण पुन्हा गणितात सुद्धा पाहणार आहोत. ठीक आहे, ओके. चला आता आपण स्क्रीनवरती एक आकृती बघत आहोत. हा आहे त्रिकोण XYZ. ठीक आहे, आणि मी तीन प्रश्न इथं लिहून ठेवलेत जे तुम्हाला पूर्ण करायचेत, मी हे सांगणार नाहीये. ठीक आहे, मग काय करणार आहे आपण याच्यामध्ये तीन प्रश्न आहेत, यामध्ये तुम्हाला तीन कोन लिहायचे आहेत, या त्रिकोणाचे तीन कोन लिहायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर तीन बाजू लिहायच्या आहेत. कोणकोणत्या बाजू आहेत? तीन कोन असतील तर ते इथं असतील, त्यांची नावं तुम्ही लिहिणार. तीन बाजू असतील तर त्या या असतील. ठीक आहे, 1 2 3 रेषा मारल्या. आणि तीन शिरोबिंदू असतील तर ते हे असतील. तुम्हाला ह्या तीनही यांची नावं पूर्ण करायची. ओके, मी पहिला कोन लिहून देतो, फक्त एक कोन लिहितो, कोन XYZ, कोन XYZ म्हणजे हा कोन मी लिहिलाय. त्यानंतर मी एक बाजू लिहून देतो, बाजू XY. ठीक आहे, इथं तिचं नाव टाकतो. पहिली बाजू मी लिहिली बाजू XY, बघा बाजू XY लिहिली. त्यानंतर एक शिरोबिंदू लिहितो, शिरोबिंदू X, शिरोबिंदू X. ठीक आहे, आता बाकीचे तुम्ही पूर्ण करायचे. ओके, चला पुढचं उदाहरण बघू. तुमच्या समोर स्क्रीनवर मी एक आकृती लिहिलेली आहे. या त्रिकोणाचे प्रकार असतात. समजा जो त्रिकोण आहे त्याला 6 प्रकार असतात. त्रिकोण हा वेगवेगळ्या पद्धतीने काढला जातो, त्याचे प्रकार आपल्याला गणितामध्ये समजून घ्यायचे. मी आता फक्त नावं सांगणार आहे. पहिला त्रिकोण आहे लघुकोन त्रिकोण, दुसरा आहे काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण, तिसरा आहे विशाल कोन त्रिकोण, जो मोठा कोन असतो. त्याच्यानंतर चौथा आहे समभुज त्रिकोण, समभुज त्रिकोण. त्यानंतर पाचवा आहे समद्विभुज त्रिकोण, सम द्विभुज म्हणजे दोन भुजा ज्याच्या समान असतात. समभुजामध्ये सगळ्या भुजा समान असतात. आणि नंतरचा आहे विषमभुज त्रिकोण, सहावा आहे विषमभुज त्रिकोण.
ठीक आहे. बघा आता याच्यामध्ये कोणांवरनं ही प्रकार पडतात, म्हणजे कसा, जर हे कोन लहान असले 90 पेक्षा लहान, 90 अंशापेक्षा, एक काटकोन सांगतो फक्त, हा सरळ असेल तर हा झाला 90चा कोन, हा काटकोन होतो. पण हे कोन छोटे असतील तर हा काटकोन त्रिकोण झाला, याला म्हणणार काटकोन त्रिकोण. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो आहे हे 90 पेक्षा लहान आहेत, याला म्हणणार लघुकोन त्रिकोण. त्यानंतर विशाल कोन म्हणजे ज्याच्यामध्ये एखादा कोन विशाल असतो, मोठा असतो, हा 90 पेक्षा मोठा, याला म्हणणार विशाल कोन त्रिकोण. ठीक आहे, ओके. आता समभुज म्हणजे ज्याच्या सगळ्या भुजा समान आहेत. बघा ही जर 5ची असेल 5 सेंटीमीटर तर ही 5 आणि ही 5, म्हणजे तीनही भुजा जर समान असल्या 5 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर, समभुज त्रिकोण. ठीक आहे. त्याच्यानंतर या दोन समान आहेत आणि ही मात्र मोठी, ही आहे 5, ही आहे 5 आणि ही आहे 7, तर दोन भुजा समान याला म्हणणार समद्विभुज. आलं ना, एक 5ची, दुसरी 5ची, तिसरी. आणि विषमभुज म्हणजे कोणतीच भुजा समान नाही. कशी, ही आहे 12, ही आहे 4 आणि ही आहे, ही समजा 7 आहे, ही 9 आहे आणि ही 4 आहे. आहेत का समान भुजा? नाही. मग याला म्हणणार विषमभुज. हा भाग आपण गणितात सविस्तर पाहणार आहोत. ठीक आहे, प्रत्येक त्रिकोण आपण स्वतंत्र पाहणार आहोत. आता फक्त मी एवढंच सांगतो, त्रिकोणाचे 6 प्रकार आहेत, 6 प्रकार आहेत. थोडं वेगात सांगितलं, ओके, कारण आपल्याला बुद्धिमत्तेत गरज पडणार आहे म्हणून. ओके, चला 6 प्रकार आहेत, 3ची नावं 1 2 3 4 5 6. हा, हे आपल्याला गणिताच्या घटकामध्ये आपण सविस्तर बघू. आता आपण याला क्लिअर करू आणि आपला बुद्धिमत्तेमधला घटक बघायला घेऊ. चला, बुद्धिमत्तेमधला घटक असा आहे, एक त्रिकोणाची आकृती आहे, यामध्ये आपल्याला त्रिकोणांची संख्या मोजायची आहे. बघा, त्रिकोणाची संख्या आपल्याला मोजायची. समोर मी एक आकृती काढलेली आहे. प्रश्न असा आहे, प्रश्न आहे बघा, आकृतीतील त्रिकोण मोजा, त्रिकोणांची संख्या सांगा. ठीक आहे, संख्या सांगा. बघा आता आपण या आकृतीतील संख्या पाहणार आहोत. मग या आकृतीची संख्या कशी बघायची, आता आपण त्रिकोण मोजू. बघा, हा एक त्रिकोण आहे, एक, हा दुसरा आहे, एक केला की मी एक रेष मारतो, हा दुसरा केला, त्याच्यानंतर हा तिसरा आहे, ठीक आहे, 3, त्याच्यानंतर हा चौथा आहे, 4. त्याच्यानंतर हा एक असा 2 2चा घेऊ. आता हा 2चा आहे 5, त्याच्यानंतर परत या 2चा घेऊ 6. यात सोपी ट्रिक आहे, मी ती सांगणार आहे, फक्त आपण मॅन्युअली काढून बघू. त्याच्यानंतर हा 2चा घेऊ 7, त्यानंतर या 2चा परत घेऊ 8. ठीक आहे, किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8. असे काढत बसलो तर वेळ जाईल. मग या प्रकारच्या आकृतीला बघा मी काय सांगतो, मी आकृती परत काढतो. ठीक आहे, आकृती परत काढतो. बघा ती आकृती मी परत काढतो. या प्रकारच्या याच्यामध्ये ज्याच्यात 4 रेषा मारलेल्या होत्या त्या आकृतीमधील संख्या कशी काढायची, याला नंबर द्यायचा 1 2 3 4 नंबर दिला म्हणजे हा पहिला त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, हा तिसरा त्रिकोण आणि हा चौथा. आता एक क्लुप्ती आहे, या 3 नंबर जे 4 नंबर दिले ना तुम्ही 1 2 3 4 यांची बेरीज करायची, 1 + 2 + 3 + 4. तुम्हाला तुमच्या यामध्ये असणाऱ्या त्रिकोणांची संख्या कळेल. कळले? काय केलं आपण, ही अशी आकृती बघितली, लघुकोन त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये रेषा मारलेल्या आहेत म्हणजे मध्ये भाग पाडून त्रिकोण तयार केले. याच्यामध्ये मोजण्यासाठी आता याची बेरीज करू, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आले त्रिकोण. यामध्ये 10, 10 पेक्षा जास्त त्रिकोण भरणार नाही. हे याचं सूत्र आहे. हे काय आहे? सूत्र आहे. समजले? इथं तुम्हाला नंबर द्यायचे आणि मोजायचे. आणखी एक उदाहरण घेतो, आणखी एक उदाहरण घेऊ. बघा आता थोडी संख्या वाढवतो. मोठा त्रिकोण काढलाय, त्याच्यामध्ये 6 कप्पे करतो, 1 2 3 4 5 6 होतील का बघू आता मोजू. नंबर देऊ 1 2 3 4 5 6. ओके, आता यात जर आपण म्हणजे कृती करत मोजत बसलो मॅन्युअली तर वाढेल. मग आता काय करायचंय, यामध्ये सरळ सूत्र टाकलेलं आहे, 6 क्रमांक दिलेत, याची बेरीज करा. तुम्ही जर मंथनला ह्याला त्याला आधीच्या परीक्षांना बसला असाल तर तुम्हाला हे सूत्र माहित असेल बऱ्याच मुलांना, ठीक आहे, किंवा नसेल तर समजावून घ्या. बघा अशाच आकृतीसाठी हे सूत्र लागू पडतं, दुसऱ्या याला पडत नाही. ठीक आहे, आधीच्या 2 भागात आपण रेषा खंडाला लावलं होतं आणि चौरसाला लावलं आणि चौकोनाला लावलं. आता त्रिकोणाचं पाहिलं. आता याची बेरीज करा, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. किती त्रिकोण झाले? 21. आता इथं तुम्हाला त्यांनी पर्याय दिलेले असते समजा, बरोबर.
मग त्याच्यात दिला असतं 12, 14, 16 आणि 21. मग तुम्हाला जर हे सूत्र माहित नसतं तर काय झालं असतं? म्हणून याला आपण सूत्र म्हणून लिहून काढू. हा, आणि हे सूत्र <clears throat> याला नंबर देऊन तुम्ही चांगल्या वही, सूत्रांची वही करा स्वतंत्र आणि त्यात असे सूत्र लिहून ठेवा. ठीक आहे. <clears throat> आता पुढचं उदाहरण बघू. तर आता आपण स्क्रीनवर एक आकृती काढलेली आहे. ठीक आहे, बघा तुमच्या समोर ही आकृती आहे आणि प्रश्न असा आहे, प्रश्न आहे आकृतीमधील, आपण आकृती पाहणार आहोत, आकृतीमधील त्रिकोणांची संख्या किती? ठीक आहे, किती? ओके, बघा या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या किती, यात सूत्र नाहीत, याला वेगळ्या पद्धतीने काढावं लागतं, ती पद्धत आपण समजून घेणार आहोत. बघा याला ABCD च्या भाषेत आधी नंबर द्यायचे. ठीक आहे, बाहेरच्या यांना कॅपिटल मध्ये नंबर द्यायचे, PQR दिलाय. आता हे आकृतीत नंबर नव्हता, मी तुम्हाला आकृतीत नंबर इथं लिहिलाय. ठीक आहे, PQR. त्यानंतर आतल्या याला स्मॉल नंबर द्या. बघा आता मी नंबर देऊन घेतो. ठीक आहे, A B C, त्यानंतर D E आणि F. Okay, बघा आता काय केलंय, हे नंबर कसे दिलेत मी ते दाखवतो तुम्हाला. यामध्ये नंबर देताना आपण काय केलं, हे बघा हा जो पहिला त्रिकोण आहे याला ए म्हटलंय, बरोबर, म्हणजे ए चा त्रिकोण ए. त्यानंतर हा जो बी आहे याला एक त्रिकोण, त्रिकोणाला तीन बाजू असतात, तीन कोन असतात, मग बी चा त्रिकोण एक. त्यानंतर हा त्रिकोण, नीट लक्ष द्या आणि समजून घ्या, हा त्रिकोण सी, बरोबर आहे, एका एका त्रिकोणाला. आता इथून परत आपण पुढे जात आहोत, तीन बाजू झाल्या, हा त्रिकोण डी, त्यानंतर परत इथं हा एक झाला, अशाच पद्धतीने मोजावा लागतो ई. त्यानंतर हा झाला एफ, काय झाला, हा झाला एफ. किती त्रिकोण झाले हो आतल्या आत? 1 2 3 4 5 6 त्रिकोण झालेले आहेत. ओके, 6 झाले. मग आता पुढचे त्रिकोण आपल्याला बघायचे. ठीक आहे, पुढचे त्रिकोण आपण समजावून घेऊ. बघा बरं, आता दोन त्रिकोणांचा मिळून त्रिकोण होणार आहे. बघा ए आणि बी चा मिळून त्रिकोण होईल. बघा इथं ए आणि बी चा मिळून एक त्रिकोण होतो, झाल्या तीन बाजू. त्याच्यामध्ये जिथं ए अधिक बी आहे, त्यानंतर आता हा होणार नाही, मग काय पुढे काय आहे बघा, सी अधिक डी आहे, हा त्रिकोण होईल. सी आणि डी चा मी दुसरा खडू वापरलाय, म्हणजे काय दुसरा पेनचा कलर वापरला, हा त्रिकोण बघा नीट, सी आणि डी चा झाल्या एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू, अधिक सी अधिक डी चा त्रिकोण होईल. त्यानंतर सी अधिक डी झाला, मग आता हा त्रिकोण होणार आहे असा, बघा बरं, एफ आणि ई चा, एफ अधिक ई चा त्रिकोण झालेत का? आता जर तुम्ही जोडायला गेले, असा जोडला तर तो नंतर पुढे आतले आपण मोजून घेतले, नंतर दोनचे मोजले, हे त्रिकोण किती झालेत बघा बरं. हा एक झाला, हा दोन झाला, 1 2 3, हा पण झाला. ओके. आणि त्यानंतर एफ आणि ए चा त्रिकोण होतो, म्हणजे हा एक त्रिकोण अजून होतो. ठीक आहे, एफ आणि ए चा म्हणजे ज्याच्यामध्ये एफ अधिक ए आहे. बघा आता हा इथून घेतला एक बाजू, ही दुसरी बाजू आणि तिसरी बाजू झाला एफ आणि ए चा. मग एकूण त्रिकोण किती झाले? 1 2 3 आणि 4. हे 6 होते, हे 4 झाले. आता पुढचा त्रिकोण बघा, हा अखंड आहे, म्हणजे हा पी क्यू आणि आर चा, पी आर आणि क्यू चा त्रिकोण मोठा त्रिकोण आहे, तो एक आहे. त्यानंतर आता आणखी एक त्रिकोण राहिला, कोणता राहिला बघा आता, ज्याच्यामध्ये असा होईल. आता मी कलर परत बदलून घेतो एक, बघा हा असा जाईल आणि असा येईल, हा एक, बरोबर. त्यानंतर हा कोणकोणत्या काय काय जमा झाले याच्यामध्ये, ए बी आणि सी, हा ए अधिक बी अधिक सी चा. त्यानंतर परत इकडचा त्रिकोण ज्याच्यामध्ये एफ ई आणि डी, एफ अधिक डी आणि ई, ई यांचा, बरोबर. म्हणजे हा आणि हा झाले 2. बघा आता आपल्याकडे काय झालेलं आहे, आपल्याकडे एकूण त्रिकोणांची संख्या आली, हे 6, हे 4 10, हा एक 11 आणि हे 2 13. किती झाले? 13. एकूण या आकृतीमध्ये 13 त्रिकोण आहेत. किती त्रिकोण आहेत? 13. कसे? आपण परत बेरीज करू. 6, हे 4 घेतले, त्यानंतर हा 1 घेतला आणि नंतर 2 घेतला, 6 आणि 4 10 आणि 1 11 आणि 12 आणि 13. आले लक्षात? अशा प्रकारे त्रिकोण मोजता येतात. यासाठी नंबर द्यायला शिका. ABCD मधले स्मॉल आतमध्ये आणि कॅपिटल बाहेर द्या. ठीक आहे, ओके, आले लक्षात? काय करणार, अशा प्रकारची आकृती असली तर बाहेरच्या याला कॅपिटल नंबर द्या, आतमध्ये स्मॉल नंबर द्या आणि मॅन्युअली काढा. ओके, चला एक सोपा प्रश्न देतो आणि आपण घटक थांबवणार आहोत. बघा आता यामध्ये या त्रिकोणातल्या त्रिकोणांची संख्या मोजा, या आकृतीमधली संख्या मोजा आणि मला सांगा. ठीक आहे, कमेंट्स मध्ये सांगायचे. या त्रिकोणाला मी नाव देतोय समजा ABC. आता यामध्ये तुम्हाला किती त्रिकोण आहेत हे सांगायचे. आधीचा घटक जर नीट बघितला असेल तर सहज सापडेल. यासाठी क्लुप्ती वापरा, क्लुप्तीनुसार तुम्ही उदाहरण काढू शकता. ठीक आहे, याचे रचना भाग पाडा आणि काढा. ओके, चला पुन्हा यावरती आपण एकत्रितपणे घटक घेणार आहोत, ज्यामध्ये आपण थोड्या अवघड आकृत्या पाहणार आहोत. घटक आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा. ओके, चला थांबतोय. Good day, bye.